डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सारा भारत बौद्धमय करीन अशी गर्जना करून शोषित, दलित, पीडित समाजाला योग्य मार्गावर आणण्यासाठी बौद्ध धर्माची शिकवण दिली. त्यांच्या याच कार्याचा वारसा पुढे अविरत चालू ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मकार्याला गतिमान करण्यासाठी आणि पुढच्या येणाऱ्या पिढीला बुद्ध धम्माची शिकवण आणि त्याची जाणीव करून देण्यासाठी चलो बुद्ध की ओर हा संदेश घेऊन 2 मार्च 2025 श्री काळाराम मंदिर सत्याग्रह प्रवेश दिनानिमित्त देश विदेशातील भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत आणि पूजनीय दलाई लामा यांच्या मंगल मैत्रीने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन यानिमित्त हुतात्मा कान्हेरे मैदान, गोल क्लब मैदान, Nashik या ठिकाणी सायंकाळी 4 वाजता जाहीर धम्मसभा RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष RPI उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे हे आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री, खासदार, आमदार हे प्रमुख उपस्थित म्हणून राहणार आहेत. या जाहीर सभेनंतर महाराष्ट्रातील नामांकित सुमधुर गायक आणि गायिकांची जुगलबंदी आणि धम्मगीतांचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर या बौद्ध धम्म परिषदेस उपस्थित राहण्याचं आवाहन स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे, सरचिटणीस भदंत सुगत थेरो आणि भदंत संघमित्रा यांनी केलं आहे. Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.